दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
चला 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 चला.
मैत्री ही आयुष्य जगण्यासाठी फार महत्त्वाची असते आणि त्यातच लहानपणापासून एकत्र वाढलेले, एका बाकावर बसलेले, एकत्र डबा खाल्लेले मित्र आपण कधीही विसरू शकत नाही. याच मित्रमैत्रिणींची भेट व्हावी म्हणून जानोरी येथील रयत शिक्षण संस्थेच्या महात्मा फुले विद्यालयात इयत्ता दहावी वर्ष दोन हजार चार पाचच्या विद्यार्थ्यांच्या स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येत अनेक वर्षापासूनच्या गप्पा गोष्टी करत आपल्या सध्याच्या आयुष्याबद्दल चर्चा केली. यावेळी भूमिती विषयाचे शिक्षक चांदगुडे सर व हिंदी विषयाचे बागले सर देखील उपस्थित होते. यावेळी योगेश तिडके, तुषार काठे, ऋषाली वाघ, सोनाली विधाते, प्रियंका घुमरे, मोनिका घुमरे, कल्पना तिडके, राणी तिडके, योगेश तिडके, रुपाली विधाते, प्रियंका विधाते, विद्या वाघ, शोभा तुपे, अंजली काठे, माधुरी घुमरे, जया वाघ, सोनाली वाघ, संतोष घुमरे, अमर बोस, केशव कदम, गणेश कदम, जगदीश वाघ, वासुदेव खोडे, चेतन घुमरे, अमोल घुमरे, गोकुळ गायकवाड, ज्ञानेश्वर खोडे, रोशन घुमरे, हर्षल काठे, छाया वालशेटे आदी विद्यार्थी उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.